हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता आम्ही आलेलो आहे पार्लरमध्ये. हे रोहिणीच्या घराच्या खालीच पार्लर आहे. तर तिथंच आम्ही आलेलो आणि ती घरी पण जाऊन आली, कारण ती आता 2 दिवस आमच्याकडे राहणार होती आमच्याबरोबर. त्याच्यामुळं येताना ती काही कपडे वगैरे घेऊन नव्हती आली, त्याच्यामुळं तिला म्हटलं की आता आमच्यासोबत राहणार आहेस तर मग तू तुझे कपडे घेऊन ये. तर ती कपडे वगैरे घेऊन आली तिचे. तोपर्यंत मी तिला सांगितलं की मी हे चेहऱ्याचं मी करते, कारण गावाकडं आलं ना तर चेहरा थोडासा काळवंडतो, काळपटतो. मुंबईतून गेलेला चेहरा एकदम छान सुंदर असतो, त्याच्यावरती काही कोणतं पण डाग नसतो, काळवंडलेला नसतो. पण गावाकडे गेले ना तर माझ्या चेहऱ्यावरती ना काय होतं माहीत नाही, पण ते तिथलं वातावरण, तिथलं पाणी सूटच नाही होत चेहऱ्यावरती. तर काळवंडायला लागतो, हवामान सूट नाही होत, तर लगेच ते थोडे छोटे छोटे फोड्या यायला लागतात. तर त्याच्यामुळं न म्हटलं की आता मुंबईला चाललेच आहे तर मग आता इथून हे करून जावं. तर आता इथं मी हे खूप वेगळं म्हणजे काहीतरी होतं, मी पहिल्यांदाच केलं. आणि त्या ज्या होत्या ब्युटिशियन, तर त्यांनी मला हे सजेस्ट केलं की तुम्ही असं असं हे करा. मग त्यामुळं म्हणलं ठीक आहे. तर त्या मशनी वगैरे लावून मला थोडंसं वेगळं म्हणजे फील होत होतं, म्हणजे काय चाललं माझ्या चेहऱ्यावरती, पहिल्यांदाच मी करत होते त्याच्यामुळं पण. आणि थोडंसं म्हणजे नाही का शॉकिंग वाटतं की कधी कधी आता तुम्ही बघाल की पुढे काय काय आहे, खूप डेंजर डेंजर आहे. ही जी मशीन लावली ना ह्याच्यामध्ये लाईटिंग वगैरे आहे, तर कधी कधी असं आपण बघतो ना व्हिडिओमध्ये की ते शॉक वगैरे लागला मशीनमध्ये हे ते, कारण ते लाईटिंगचं आहे त्याच्यामुळं. तर ह्याच्यामध्ये 3 प्रकारच्या लाईटिंग देणार, त्याच्यामुळे थोडंसं आतून भीती पण वाटत होती की अरे हे काय करतात, मला शॉक बिक लागेल का काय. पण तसं काही झालं नाही, शॉक वगैरे नाही लागला, पण वेगळं होतं काहीतरी. तर मी तुम्हाला मगाशी विचारलेलं की मी कोणतं फेशियल करते ते मला सांगा बरं का. तर कोणीतरी कमेंट केली की हायड्रा फेशियल आहे हे. तर हायड्रावालं मी नाही केलं, हे हायड्रावालं नाही आहे, पण त्याच्यासारखंच आहे. हायड्रामध्ये पण असंच ते मशीन वगैरे फिरवतात चेहऱ्यावरती, आपली जी असते ना ते लाईटिंगची, ती चेहऱ्यावरनं फिरवतात. पण हे तसं नाही आहे, थोडक्यात तोच भाग आहे पण ते नाही आहे. तर ह्याच्यामध्ये मला ना मिनटामध्ये लाईटिंग वगैरे लावली होती त्यांनी. तर तुम्ही बघितले असेल की ब्ल्यू लाईट, पण माझ्या डोळ्यावरती चष्मा वगैरे सगळं लावलं होतं ना, डोळे बंद होते, डोळ्याच्या आतमधून म्हणजे चष्म्याच्या आतमधून पण ते एक कापूस होता तो लावलेला, त्यानंतर चष्मावरनं हे, तरी पण मला जाणवत होतं की मला ब्लू काहीतरी माझ्या डोळ्यावरती ठेवलेले असं जाणवत होतं. त्यानंतर लाईट, मग त्या लाईटीचे थोडेफार हे असतात वाटतं टायमिंग, तर त्यानुसार. आणि वरती जे आहे ते भीती वाटत होतं मला, पण <laughs> नाही तसं काय झालं. माझ्या मनात असं अरे राम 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 काय चाललंय माझ्यासोबत असं चालू होतं काहीतरी, पण देवाच्या दयेने काही झालं नाही तसं. भीती वाटत होती पण नाही झालं. तर इथे छान छान हे पण होते, सगळं विकत होते आणि छान मला मालिश म्हणजे त्यांनी कमी पैशामध्ये.
हे बंद करते आत्या.
आता हे हायड्राचं आपण जे म्हणतो ना ते खूप जास्त पैसे घेतात.
2 मिनिटं झाले.
म्हणजे काय म्हणतात त्याला, शहरामध्ये खूप जास्त पैसे घेतात, पण इथे आहे पण जास्त घेत नाही, रेट जरा कमी आहे. तर इथं सगळे ते हे लावून लेप लावून झाला होता माझा आणि आता नंतर मग ते लेप पण थोड्या वेळानंतर काढायचं, त्याचा टायमर होता काहीतरी. आणि आम्ही घरातून खूप वेळ झालं निघालेलो, म्हणजे तिला ड्रेस घ्यायचा किंवा काय घ्यायचा म्हणून निघालेलो आम्ही, पैंजण नीट करायचे म्हणून निघालेलो. तर इथं वेगळंच काहीतरी करत बसले. घराच्या फोन येत होते, अरे कधी येणार आहे, मुलांचे फोन येत होते, अरे कधी येणार आहे तुम्ही, काय येणार आहे. तर म्हटलं हा येणार आहे, थोडा वेळ राहिला आहे, थोडा वेळ जरा थांबा, मग आम्ही येणार आहे घरी. तर इथं चालू आहे आमचं. आता माझे ते चेहऱ्यावरचं जे मला असं वाटलं नाही का हे ठेवलं आहे म्हटल्यानंतर मी तर काहीतरी वेगळी दिसत असेल, पण नाही, नॉर्मल काहीतरी दिसतंय. आणि आधी ते ड्रेसिंग पट्टी जी असते ना, तर त्याच्या ते हातरलेली आणि त्याच्यानंतर ती क्रीम वगैरे काहीतरी त्यांनी लेप लावला होता चेहऱ्यावरती. काय होतं ते मला काही कळलं नाही, पण हे असं पहिल्यांदाच मी केलं होता. तर त्याचा टायमिंग झाला होता कंप्लीट आणि मग आता ते काढायचं होतं. पण मला सांगू का, हे केल्यानंतर मला चेहऱ्यावरती काहीच मला जाणवलं नाही की चेहरा छान झाला आहे किंवा गोरा झाला आहे किंवा काय झालं आहे, काहीच नाही. जसा होता तसाच दिसत होता मला. आणि फक्त कपाळावरती थोडासा ग्लो वाटत होता. बाकी मला म्हणजे व्हाईटनिंगसाठी केलं होतं, वाटलं मला पहिल्यांदा झाल्या झाल्या छान वाटलं, पण नंतर जास्त काही मला वाटलं नाही, जाणवलं नाही. तर हे ते पुसून घेत आहेत सगळं. जसा आधीचा चेहरा होता तसाच मला, म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की आपण जे काहीतरी करतोय फेशियल वगैरे, तर काहीतरी आपला चेहरा एकदम भारी दिसणार किंवा काय, तर तसं काही एवढं नसतं. जसा असतो तसाच दिसतो आपला चेहरा, फक्त थोडासा ग्लो वगैरे येतो.
काय? कशाला?
त्यानंतर इथं मशीन आली होती की आता वरचं काम सुरू करायचे आणि त्यासाठी ना मशीन आली होती की मशीन आणून ठेवा. ते त्यांचं चाललं होतं काहीतरी, कारण वरती खाली माल सप्लाय करता येत नाही किंवा विटांचं, तर त्यासाठी लिफ्ट म्हणतो आपण, तर ते त्यांच्या भाषेमध्ये ती लिफ्ट वगैरे आली होती, तर ते उतरवण्याचं काम चाललं होतं. तर घराचं काम वगैरे चाललं आहे, त्याच्यामुळे मग ते वर जा खाली ये, मग ते हे होऊन जातं. त्यांनी आणलं होतं. तर सकाळची वेळ आहे इथे आणि त्यानंतर मग इथं आम्ही भाजी वगैरे निसतोय. तर रात्रीचं खूप वेळ झाली आम्हाला यायला, रात्री 8:30 वाजले आम्हाला घरी जायला, 8:30 वाजून गेले होते. त्यानंतर मग इथं आम्ही घरी मी भाजी वगैरे निसते, सकाळची गडबड वगैरे चालली आहे, मम्मी स्वयंपाक वगैरे करते, रोहिणी पाणी तापवत बसली आहे.
एवढं वर्ष तिला दिसलं नाही, मग ही माझ्याकडे लक्ष देत नाही ना.
बक्की बघ आता वरती इथं सगळं वाळू वगैरे आणून टाकलेली आहे आणि इकडं विटा टाकलेल्या आहेत आणून वरती, आणि इकडं सगळी वाळू वगैरे टाकली, इथं सगळ्या विटा सिमेंट सगळं टाकलं इकडं, आणि इकडं पण, आणि इथली भिंत पण झाली बांधून थोडी.
लावली. वाळली का? वाळली का?
धुतली
आला कलर
माझ्यासाठी थांबणार होता ना म्हणा.
मला लावायची होती ना. हे संपलं सगळं, तिथं आणली होय सगळी.
वर आणली आता ही उद्या सगळं जाईन हे बांधणार, आम्हाला बघायला बी नाही भेटणार.
तिथं 50 रुपये हो, मी तिथलं 50 रुपये तुला दिसलं का? तिथं आपण ब्रश करतो ना, तिथं अलीकडे 50 रुपये ठेवले मी सकाळी आंघोळ करताना. तिथं ब्रश करतो ना, ब्रश करतो ना तिथं.
गप्प बस.
पडले का काय?
कुठं पडले काय? कुठं पडले?
मग गबस मग.
का तिथं ठेवतात वय मग, असं म्हणतोय ना माणूस. नाही आहे तिथं बघ,
पडले असतील मग कुठतरी.
वरडायचं नाही आम्हाला. <laughs> तर बघा आम्ही आलोय वरती, छानपैकी वरती चाललंय बांधकाम. इकडं असं समीक्षा बसली.
निसर्ग दाखव त्यांना.
निसर्ग दाखवला की त्या दिवशीच, लय छान निसर्ग आहे, लय मस्त वाटतंय मला. मला खूप भारी वाटतं इकडं असं. हे बरं झालं इकडं अशी गॅलरी दिली नाही का.
बरं दाखव ना त्यांना तिकडं.
दाखवलं की त्यांना माहिती आहे की त्यांना सारखं दाखवते मी तिकडून.
होय.
हां आता बघ असं.
चले तिथं.